आज जी भजन आणि कीर्तन जे साथ होतंय, मला प्रेरणा खरं शेलार महाराजांना दिली. भाऊसाहेब महाराजांच्या नेहमी पुण्यतिथीला तू कार्यक्रम घे म्हणून हे मला शेलार शेलार महाराजांना दिली. त्यामुळे मी हा एक कीर्तन सोहळा आणि भजन सोहळा घेतोय. ही सगळ्या विलासपूरला माहीत असू दे. माझ्या माता भगिनी सर, तुम्ही ज्या कीर्तनात जे आई कशी असावी, मुलगा कसा असावा ह्याचं मला तुम्ही सगळ्यांना सांगितलं, आम्ही बी ऐकलं. पण मी एवढी खात्री सांगतो, माझ्या विलासपूरची सर्व नागरिक म्हणजे एक छोटासा दोन वर्षाचा मुलगा असू दे आणि नव्याण्णव वर्षाचा बी ज्येष्ठ असू दे, यांचा मी सगळ्यांचा आदर करतो आणि कायम आदर करत राहणार आहे. मी सारखं माझं कौतुक करून घ्यायला मला बी आवडत नाही. मी शिवेंद्रराजे भोसलेंचा एक मावळा म्हणून आणि एक कार्यकर्ता म्हणून मी या साताऱ्यात आणि या जिल्ह्यात वावरत असतो. मी खूप शिवेंद्र बाबांना जवळीनं आणि जव एकदम एकदम बरोबर असून मला शिवेंद्र बाबा माहिती आहेत. शिवेंद्र बाबासारखा नेता आणि शिवेंद्र बाबांसारखा मित्र खरोखरच माझं खूप भाग्य आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांच्या गाडीत फिरतो आणि पूर्ण महाराष्ट्रभर फिरतो. आता मंत्री झाले, पण मंत्री बी असताना मी तुम्हाला खास करून सांगतो, मंत्री सगळी होतात, मंत्रीपद हे कष्टानं आणि फळानं मिळतं. सगळ्या मंत्रीपदाला ह्या भाऊसाहेब महाराजांचं पुण्य, भाऊसाहेब महाराजांनी केलेलं काम हे त्यांचा आशीर्वाद म्हणून या शिवेंद्र बाबांना पद मिळालेलं आहे. त्यांना जे पेरलेलं ते शिवेंद्र बाबांना उगवून दाखवलं आणि शिवेंद्र बाबांचं जे कार्य आहे, तुम्ही खरोखर मी कायम बरोबर असतो म्हणून मी त्यांचं कौतुक करत नाही. बाबांचा स्वभाव तुम्ही कुणीही सातारकर ओळखू शकत नाही. तुम्ही सगळीजण प्रेम करता, कायम शिवेंद्र बाबांच्यावर प्रेम करत राहावा, असा नेता नसावा. तुम्ही म्हणला मी नगरसेवक व्हावा, मी नगरसेवक पेक्षा माझं सगळ्यात मोठं पद आहे. मी श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्र राजे भोसलेंचा मित्र म्हणून ओळखला जातो. त्या सातारा जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात हे खूप माझं नगरसेवक पेक्षा सगळ्यात मोठं पद असेल ती मी शिवेंद्र बाबांचा मित्र आहे. मी महाराष्ट्रात खूप छातीनं म्हणजे कॉलर वर करून सांगतो सगळ्यांना, मी छत्रपतींचा मित्र आहे, छत्रपतींचा मावळा आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, पण त्यातला एकच छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, एवढंच मला तुम्हाला सांगायचं. मी कौतुक का करतोय, खरंच माझा नेता चांगला आहे आणि माझ्या नेत्याला घडवणारे भाऊसाहेब महाराज, ते तर तुम्ही सगळ्यांना सांगायची गरज नाही.
जगन महाराज, तुम्ही नेहमी आम्हाला कार्यक्रमाला प्रेरणा देता, कायम हे तुमची प्रेरणा राहू दे. मी काल बी सांगितलं, मला भरपूर माझ्या बहिणी म्हणल्या तू जरा शेवटी चुकीचं बोलला, पण मी चुकीची गर्दी करत नाही, चुकीचं कुणाला सल्ला देत नाही. माझ्याबरोबर सगळे फिरणारे माझे मित्र, माझे कार्यकर्ते, माझ्याबरोबर सगळे जोडलेले शंभर टक्के जातो. मी एक एकही माझ्या पोराला व्यसन नाही माझ्यावर फिरणारे. त्या माव माऊलींना मी वचन देतो, माझ्यावर फिरणारा मुलगा, माझ्यावर फिरणारे माझे मित्र चुकीचं वागणार नाही, चुकीचं काय करणार नाही, एवढी मला खात्री आहे. एकही माझ्यातला मित्र असलेला तंबाखू खात नाही, सिगरेट ओढत नाही, दारू पित नाही. त्यामुळं तुमचं कीर्तन भजन या विलासपूरला सार्थक राहील, एवढंच मला तुम्हाला सांगायचंय.